श्री अनंत परब यांच्या निवासस्थानी सहर्ष स्वागत. सुस्वागतम, स्वागतम. गगनबावडा पुण्यभूमीतील सत्य घटनेवर आधारित चलचित्र.
माझ्या मोबाईलमध्ये घे ना.
संकल्पना श्री प्रभाकर अनंत परब, चित्रकार श्री दयानंद मुंडये, सादर करते श्री सचिन मधुकर आमडोसकर. जे पशु पक्षी आणि प्राणी गुरुचरणी राहतात त्यांना मुक्ती प्राप्त होऊन मानव जन्म प्राप्त होतो. स्वामी गगनगिरी महाराजांच्या भक्तीमध्ये कित्येक पशुपक्ष्यांना स्वामींनी मुक्ती देऊन मानव जन्म प्राप्त करून दिला. अशीच एक अद्भुत गोष्ट आहे चंपी नावाच्या कुत्रीची. गगनबावडा येथे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा अद्भुत चमत्कार. चंपी गेली 12 वर्ष स्वामी गगनगिरी महाराजांच्या गुफेत राहत होती. गुरुचरणाचा सहवास तिला मिळाला होता. 12 वर्षाच्या गुरुसंगतीने ती पावन झाली होती. तिची मृत्यू घटका जवळ आली होती. एका रात्री मृत अवस्थेत ती सेवकांना दिसली. त्यावेळी सेवकाने मृत चंपीला गडावरून 2000 फूट दरीमध्ये फेकून दिले. तो माघारी येऊन आश्रमात झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी गगनगिरी महाराज भक्तांना दर्शन देण्यासाठी गुहेबाहेर येऊन आसस्त झाले. त्यांना आपल्या चरणी चंपी दिसली नाही. त्यांनी सेवकाला विचारले, चंपी कुठे आहे? एक सेवक पुढे येऊन म्हणाला, काल रात्री चंपी मरण पावली म्हणून मी तिला गडावरून खाली दरीत फेकून दिलं. हे उत्तर ऐकून स्वामी गंभीर झाले. सर्वत्र एक अद्भुत शांतता पसरली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अश्रू भूमीवर पडताच अद्भुत चमत्कार. चंपी 2000 फूट दरीतून जिवंत होऊन महाराजांच्या चरणी धावत आली.
आई शपथ.
स्वामीजींच्या चरणी बसली. स्वामींनी तिला कुरवाळू लागले, तू मला सोडून कशी गेलीस? स्वामींनी सेवकाला आज्ञा केली, चंपीसाठी पंचपक्वानांचे भोजन करा. स्वामी गगनगिरींनी चंपीसोबत एकाच पात्रात भोजन ग्रहण केले.
बघा, भक्तावर श्री गुरूंचे किती विलक्षण प्रेम होते. जेवण झाल्यावर स्वामी म्हणाले, चंपी, तू श्रीकृष्णाच्या मंदिरात जा आणि तिथे शांतपणे आपला देह सोड. गुरु आज्ञेप्रमाणे चंपीने श्रीकृष्ण मंदिरात जाऊन शांतपणे देह सोडून मुक्त झाले. मग स्वामींनी स्वतःच्या हाताने, स्वतःच्या वस्त्राने तिला पांघरून तिला माती दिली. श्री गुरु कृपा दयाळू आहे. त्यांनी प्राणी मात्रांनाही देवळात मोक्ष प्राप्त करून दिला. श्री गुरु पावला, श्री गुरु पावला तो गेला पार. शरण आले त्याचा केला उद्धार, शरण आले त्याचा केला उद्धार. ओम चैतन्य स्वामी गगनगिरी महाराज की. ओम चैतन्य स्वामी गगनगिरी महाराज की.
सुंदर सुंदर, प्रश्नच नाही.
हॅलो, बोला.
तू असं असं मागे होतो. ही आजी घ्या.
हो.
आणि स्वयंपाक खोली सुद्धा घेते. एका छोट्या गावात किती छान असतं. आज जा असं.
बाहेरची लाईट पेटवूया.
एका छोट्या गावात, शेळपी वरची वाडी ह्या छोट्या गावात केलेला हा देखावा किती सुंदर आहे बघा. माटेकर साधे नारळ हे सोलणारे, पण किती सुंदर देखावा. मुंबईला सहा जण, इथे सहा जण आणि हे ते स्वतः चलचित्र तो मुंबईचा मुलगा येऊन करतो. आलेल्यांचं स्वागत करणं आणि हे किती सुंदर आहे पहा देखावा. सकाळी होणारी पूजा. परुळ्यातलं हे छोटं गाव. स्वयंपाक खोलीतही घ्या. छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे एडिट करून युट्यूबवर टाकणार आहे ना.
हो हो.
हे आमचे माटेकर, हे आमच्या शामू मामांकडे नारळ सोलायचे. अक्षरशः परुळ्यातनं शेळपीला यायचं म्हणजे किती किलोमीटर गं? 6-1, 7-1 किलोमीटरचं अंतर आहे. त्यातनं हे चालत येणार, वाढवणार. आणि ही त्यांची बहीण.
माझी बहीण.
हा, ही या माटेकरांची बहीण. त्यांच्या देखरेखीखाली हे सगळं हा देखावा, हे देवाचं हे सगळं होतं. फुलं आणून हे हार केले जातात वेगवेगळे. हे बघा, असे स्वतः हार करून घालणं, हे गावात छोट्या करणं, हे किती छान आहे. आणि हे माटेकर आमचे कायम आनंदी. आजी ह्या घरातली आणि माटेकरांचा घ्या. माटेकर, माटेकर कुठे आहेत ते? छोट्या गावातला, त्यांच्या घरातला हा वास्तुपुरुष किती सुंदर आहे. हे बघा. घर लावणं, मांडावळ.
आणि ह्या घरात, ह्या बैठ्या घरातलं ही चूल, ह्या बैठ्या घरात त्यांच्या असलेला हा देखावा खरंच कौतुकास्पद. हे बघा, जुन्या मातीच्या भिंती किती त्यांनी सगळं सांभाळलंय बघा. हे बघा, त्यांचं सगळं आता तयारही आहे. आज देवीचं आहे त्यांच्या, आणि देवीचं तिकडे अजून व्हायला नाही आहे. मग वंशे बिवशे सगळे आहेत. आज घरात एकूण 15 एक माणसं आहेत. चल. तर जे दाखव आहेत ना, त्या माटेकरांच्या सौभाग्यवती वहिनी, आमच्या काकी, ह्या आमच्याकडे नारळ सोलायला. माझ्या सासऱ्यांना ही लोक खूप मानतात, देसाई गुरुजी. आणि ही लोक तशीच आहेत आणि ह्यांनी हे राखलं, हे किती सुंदर आहे. ह्या माटेकर काकी आमच्या. हे बघा, हे त्यांचं पूर्ण घर आता दाखव. हे बाहेरून बघा, परुळ्यातली ही शेळपीवाडी. हे अंगण, हे त्यांचं घर, हे संपूर्ण कसं त्यांनी राखलंय बघा. आणि प्रत्येक जण कशी देवाची सुंदर सेवा करत असतो. छोटंसं खेडेगाव आहे, पण किती मस्त अगदी केलं जातं. रोषणाई बघा, आपापल्या परीनं जो तो करत असतो. हे बघा, ही माटवाला झापाची कसे हे लावलेलं आहे बघा. बाहेरची सीन सिनेरी बघा. म्हणजे इथं सगळं काही मिळतं, सगळं मिळतं. छानपैकी आहे, सुंदर शेळपी गाव. हा बघा, हा गोठा आहे. हे काय आहे ते? शेळी. ही पाणी गुरांसाठी ठेवलेलं पाणी प्यायचं. हे किती मस्त आहे बघा ते वडाचं झाड. आणि इथनंच सगळं सगळं केलं जातं. आणि ते घर जे दिसतंय ते त्यांचं मूळ घर. आणि त्या घरात आता देवी आहे आणि तिथे वंशे घेणार. आम्ही म्हणतो, आमच्याकडे माझ्या माहेरी सुद्धा आहे, पण आम्ही त्याला ओटी म्हणतो. हे लोक मराठा समाजाचे लोक इथं ह्याला वंशे घेणं म्हणतात. आणि त्याचा आज तयारी सकाळी 5 वाजल्यापासून आहे. पूजाही झालेली आहे. आम्ही काजूगर खाल्ले, उत्तम प्रकारे करंजी खाल्ली, छान आणि सुंदर असं घेत. घरगुती काजूगर तेही त्यांच्या घरात. ही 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 ह्याला काय म्हणतात ते? तेरडा. ही तेरड्याची फुलं बघा. ही बघा, ही तुळस, ही त्यांची तुळस बघा. तुळस किती सुंदर आहे बघा, छान. चल, इथे बसली शांततेत, तिला वारा नाही लागत आहे. मला डबडबली आहे, माझ्या मांडीवर बसली.
आता मांजर्डावाडीत म्हणजे देसाईंच्या आजोळी.
देसाई.
क्रिया. आता आम्ही शेळपीवरनं आलो. हा छोटासा व्हाळ आहे. इथं 5 दिवसाचे, 11 दिवसाच्या गणपतीचं विसर्जनही होतं. हा संपूर्ण आता बघा, आता बाजारात चाललो. आता शेळपीवरनं आम्ही इथं आलो. पण पोपळीची बाग असेल ना एखादी. हे व्हाळात हे करायचं आहे. हा व्हाळच. कर्द किती छान झाडी आहे बघ दोन्ही बाजूला घराच्या. गाडी येत हय.
नाही वाटत. पुढून जायचं असतं.
हा. तेच हे छान आहे.
खूप मॅच असतं.
तोंड आणि असं किती बघ.
विमान दिसतं.
विमान नाही.
इकडनं हे विमानतळही दिसतंय.
एसी जरा वाढव रे.
हो, गोवा किल्ले निवती रस्ता. हाय ह्या राहुला आम्ही ते इकडे तुला गरम फॅनकडेच राहुला ना.
फॅनकडे ना.
चल.
त्याचं मंदिर.
थांबता. हा परुळा बाजार, मुख्य बाजार, आणि इथून परुळ्याच्या वेगवेगळ्या वाड्या आहेत. जवळजवळ 32 एक वाड्या आहेत. 32 आहेत ना हो? 32 वाड्या आहेत. त्यातल्या आता आम्ही शेळपी वाडीवर गणपती बघून आलो. हे बघा, हा परुळा बाजार, मेन बाजार इथे भरला जातो. वरच्या शेळपीवरनं आता परुळा बाजारला आलो. आमचं घर हे सुतारवाडीत. हा पूर्ण परुळा बाजार भरलेला नाही अजून. नुकती लोक येत आहेत. गावठी बाजार भरला तो. तिथं इथून जरा पुढे गेल्यावर मला
परुळा बाजार.
हे गौरी शंकर.
आता गौरी शंकराचं मंदिर आहे.
परुळा बाजार.
ही ग्रामपंचायत दाखव रे.
परुळा बाजार.
ही परुळा ग्रामपंचायत. इथे 5 दिवसाचे विसर्जन झाल्यानंतर घरं काही ही झाली असतात. लोक आता पुणा, मुंबई, खूप लोक फॉरेनला सुद्धा इथे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं 32 वाड्याचं हे गाव आहे.
हिरवंगार. छोटे छोटे. हे परुळ्याचं मेन आदिनारायण मंदिर, सामंत लोकांचं कुलदैवत हे आदिनारायण मंदिर म्हणजेच सूर्यनारायणाचं देऊळ. सुंदर. आदिनारायणाची मंदिरं सहसा नाहीत, मला वाटतं एक दोनच असतील, त्यातलं हे मूळ मंदिर.